नमस्कार मित्रांनो, आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की कॉफी एक अत्यंत लोकप्रिय पेय आहे. कॉफी ही अनेक लोकांच्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग आहे. पण आपल्याला माहीत आहे का की भारतात कोणत्या राज्यात सर्वात जास्त कॉफी उत्पादन होते? भारतात कॉफी उत्पादनाची एक समृद्ध परंपरा आहे, परंतु या परंपरेचा साक्षात अनुभव आपल्याला कर्नाटक या राज्याच्या माध्यमातून मिळतो. तर होय, कर्नाटक. कर्नाटक हे भारतातील सर्वात मोठे कॉफी उत्पादन करणारे राज्य आहे. कर्नाटक हे भारतातील कॉफी उत्पादनाचे हृदय आहे आणि इथे कॉफी लँड म्हणून प्रसिद्ध असलेल्या हसार, चिकमंगलुरू, कोडगू या क्षेत्रात सर्वात जास्त प्रमाणात कॉफीची लागवड आणि उत्पादन होते. या राज्यातील कॉफी उत्पादनाचे महत्त्व तेथील ऐतिहासिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून पाहता येते. कर्नाटकमध्ये कॉफी प्लांटेशनची सुरुवात अठराव्या शतकात झाली आणि आज या क्षेत्राने भारताची कॉफी उत्पादनात आघाडी घेतली आहे. कर्नाटक आपल्या अनोख्या हवामानामुळे, जसे की ऊन आणि पावसाच्या आदानप्रदानामुळे कॉफीच्या झाडांना पोषक असे वातावरण मिळते. म्हणूनच या या राज्यात उच्च गुणवत्ता आणि स्वादिष्ट कॉफीचे उत्पादन होते. हे फक्त तांत्रिक कौशल्य नाही, तर कर्नाटकामधील लोकांची मेहनत, निष्ठा आणि उत्साहाचे फळ आहे. आणि म्हणूनच कॉफी ही कर्नाटकामधील अनेक कुटुंबाच्या, हजारो लोकांच्या रोजगारात महत्त्वाची भूमिका बजावते. धन्यवाद.